नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत प्रभात कंपनीची सुपर कॉट या वाणाबद्दल संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, तुम्ही पण हे कापसाचे वाण प्रभात कंपनीची सुपर कॉट हे वाण लावणार असाल तर हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय कोणीही सुपर कॉट वाण लावू नका. तर मित्रांनो, आज आपण सुपर कॉटविषयी म सगळी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होईल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जास्त शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण सुपर कॉट व बॅगविषयी संपूर्ण माहिती होईल. तर मित्रांनो, ही सुपर कॉट कापसाची वाण बियाणे कसे आहे? तर मित्रांनो, हे सुपर कॉट किती ह्याचे बोंडाचे वजन आहे हे सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया. तर मित्रांनो, सुपर कॉट चे बोंडाचे वजन साडेपाच ते सहा ग्रॅम एका बोंडाचे वजन आहे. हे जास्ती ठळक बोंड आहे, ह्याच्यासारखे बोंड तुम्हाला दुसऱ्या बॅगमध्ये दिसणार नाही. हे टॉप बोंडाच्या वजनामध्ये ही बॅग आहे. हिचे खास करून आता आपण पाहिले तर कबड्डीचे पण बोंड मोठाले आहेत. पुन्हा राशी सहाशे एकोणसाठ ही पण बोंडात नंबर एक बॅग आहे. ह्या तिन्ही बॅग बोंडात नंबर एक. जर तुम्हाला मोठ्या बोंडाची बॅग घ्यायची असेल तर ही सुपर कॉट पण तुम्ही लावू शकता. दुसरी माहिती म्हणजे की ह्याच्यावर जास्त पा पांढरी माशी हे प दिसत नाही. मावान पांढरी माशीसाठी ही बॅग चांगली आहे आणि जास्त जास्त ह्याच्यात रोग पण दिसत नाहीत. आणि खास करून शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो की ह्याच्यात जास्त हे दिसते, बोंडाळी दिसते. तर बोंडाळी मित्रांनो सगळ्या बॅगमध्ये बोंडाळी दिसतच असते. कोणत्या बॅगमध्ये कमी दिसते, कोणत्या बॅगमध्ये जास्त दिसते. ज्या बॅगचे बोंडाची साईज कमी असते त्या बॅगमध्ये जास्त बोंडाळी दिसत नाही. ज्या बॅगमध्ये बॅगचे बोंडाचे वजन मोठाले आणि बोंड ठोकर असते त्या बॅगमध्ये जास्त बोंडाळीचा प्रभाव दिसत असतो. त्याच्यामुळे आपल्याला बोंडाळीला फवारणीने नियंत्रण करावं लागते. दुसरा प्रश्न म्हणजे ही बॅग कुठे लावावी? तर मित्रांनो, ही बॅग महाराष्ट्र, तेलंगणा आणि मध्य प्रदेश ह्या तीन राज्यात तुम्ही ही बॅग लावू शकता. आणि ही बॅग जास्त करून भारी जमीन आणि मध्यम जमिनीसाठी लावावे. का काळी जमीन आणि भारी जमीन आणि हा मध्यम जमीन, हलक्या जमिनीसाठी ही बॅग लावू नका. खास करून भारी जमिनीसाठीच ही बॅग लावा. तर मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते पण कर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर तुम्हाला सोयाबीनचे बॅग आणि कापसाच्या दुसऱ्या बॅगविषयी पण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओ पडलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.